आबा, तुम्ही अचानक अ, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला, शरदचंद्र पवार गटाला सोडचिठ्ठी देण्याचं कारण काय?
आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या वरती विश्वास ठेवून या पक्षामध्ये मी प्रवेश केलेला होता. त्याच्या अगोदर मी गेले तीस वर्षे शिवसेनेचं काम केलेलं आहे, परंतु शिवसेनेत माझं थोडा जमलं नाही आणि म्हणून मी शरदचंद्रजी पवार साहेबांच्या पक्षामध्ये प्रवेश केला होता. आणि प्रवेश केल्यानंतर या तालुक्यामध्ये राष्ट्रवादीचं वातावरण निर्माण करण्याचा फार मोठा प्रयत्न केला आणि मागच्या इलेक्शनला या ठिकाणी आमदार रोहितदादा पवार यांना निवडून आणण्यासाठी आम्ही आणि आमच्या सर्व सैनिकांनी मोठा प्रयत्न करून त्यांना या ठिकाणी निवडून आणलं होतं. आणि या तालुक्यातला भूमिपुत्र असलेला, माजी मंत्री असलेल्या किंवा कॅबिनेट मंत्र्याला पाडून रोहितदादा पवार यांना आम्ही निवडून आणलं होतं. परंतु रोहितदादा पवार यांचं कार्यकर्त्याशी जे वागणं आहे ते मला पसंत पडलं नाही, म्हणून मी या पक्षाला सोडण्याचा निर्णय घेतलेला आहे. खरं तर या भागामध्ये भाजपने पंचवीस वर्ष राज्य केले आहे आणि त्यांना बाजूला सरकून या ठिकाणी माननीय आमदार रोहितदादा पवार यांना आपण निवडून आणलं होतं. त्यामागं कार्यकर्त्यांचं पाठबळ होतं, लोकांचं कष्ट होतं आणि ram shinde ओपन झाल्यानंतर, आमदार झाल्यानंतर मी दहा वर्षे त्यांच्या विरुद्ध संघर्ष केला होता आणि या ठिकाणी त्यांचा विरोध जिवंत ठेवला होता आणि तो जिवंत ठेवलेला विरोध सगळा rohit pawar यांच्या पाठीशी लावून आपण त्यांना निवडून आणलं. परंतु त्यांचं जे वागणं आहे, त्यांची जी वागण्याची पद्धत आहे, ते कार्यकर्ता हा त्यांचा खाजगी नोकर आहे अशा पद्धतीने ते वागतात आणि म्हणून त्यांच्या पाठीशी राहायचं नाही असं मी ठरवलं आणि त्यांना सोडून देण्याचा निर्णय घेतला. अनेक गोष्टी आहेत की ज्या सांगता येतील, ज्यामध्ये त्यांचं जे काम करण्याची पद्धत आहे तो कार्यकर्ता मारण्यासारखी पद्धत आहे. कार्यकर्ता जीवन राहिला नाही पाहिजे अशा पद्धतीने अगदी काल परवा त्यांनी कार्यकर्त्यांचा मेळावा घेतला आणि त्या मेळाव्यात असं सांगितलं की मी कार्यकर्त्याचा नाही, स्वाभिमानी कार्यकर्ता मेळावा म्हणून हेडिंग टाकून त्या ठिकाणी कार्यकर्ते जमा केले आणि तिथं सांगितलं मी कार्यकर्त्यासाठी आमदार नाही, मी नेत्यासाठी आमदार. कुठल्याही पक्षाचा या लोकशाहीमध्ये राजकारण करत असताना कार्यकर्ता हा पाया असतो, कुठल्याही पक्षाचा कार्यकर्ता हा पाया आणि हा पायाच त्यांना मान्य नाही आणि त्यामुळे जर पाया मान्य नसेल तर या माणसाबरोबर काम करणं आपल्याला शक्य नाही. त्यांचं काम करण्याची पद्धत चुकीची आहे आणि म्हणून त्यांच्यापासून आपण फारकत घेतली.
येणाऱ्या विधानसभेला तुम्ही निवडणूक लढवणार का?
आता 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 तुमची पुढची भूमिका काय आहे?
मी आता आज या पक्षाला फारकत घेतो आणि या पक्षातून बाहेर पडल्यानंतर माझे ग्रामीण भागात कार्यकर्ते, माझे शहरात कार्यकर्ते, माझे गोरगरीब कार्यकर्ते, सामान्य माणसं माझे कार्यकर्ते की जे मोबाईलसुद्धा वापरत नाहीत असे माझे कार्यकर्ते, त्या कार्यकर्त्यापर्यंत पर्यंत पुढच्या दहा पंधरा दिवसात जाणार मी. दहा बारा पंधरा तारखेपर्यंत सगळ्या कार्यकर्त्यांपर्यंत जाणार, त्यांना विचारणार आपण काय करायचं ते, आणि जे, जे कार्यकर्ते म्हणतील तशा पद्धतीने वेगळं उभं राहायचं, कुठल्या एखाद्या पक्षाला सहकार्य करायचं किंवा एखाद्या पक्षात जायचं याचा निर्णय नंतर घेतला.
निवडणूक लढवणारच का आबा?
हे ये- येणाऱ्या विधानसभेमध्ये तुम्ही उमेदवारी करणार का मग?
म्हणजे दोन हजार चोवीसची
एखाद्या पक्षाकडून चान्स मिळाला तर मी उमेदवारी करणार, अपक्ष उमेदवारी करणार नाही.
तुम्ही आधी जसं म्हटलात की मी शिवसैनिक होतो, तर मग पुन्हा घरवापसी होईल का?
तशी ही जागा शिवसेनेला नाही आणि शिवसेनेचे दोन भाग झाले. मी बाळासाहेब ठाकरेंच्या विचारांनी शिवसेनेत आलो, परंतु विचार फुटले आणि शिवसेनेमध्ये दोन भाग झाले. शिवसेना या तालुक्यात एक नंबरचा पक्ष आमच्यामुळं होता किंवा माझ्या कुटुंबात आमचे बंधू शिवसेना तालुका प्रमुख होते, मीही शिवसेना तालुका प्रमुख होतो, मीही शिवसेनेचा जिल्हा उपप्रमुख होता आणि शिवसेनेचे बरीचशी पदं या तालुक्यातले शिवसेनेकडे होती. त्यावेळेस शिवसेना एक नंबरला होती, परंतु शिवसेनेचा आणि माझ्यात त्यावेळेचे आमचे संपर्क प्रमुख भाऊ कोरगावकर यांच्यात माझा एक मत झालं नाही आणि त्यांचे आमचे विवाद झाले आणि त्यातून मी फारकत घेतली होती.
आबा, तुम्ही दोन हजार नऊची निवडणूक लढवली, स्थानिकांनी तुम्हाला खूप भ- भरभरून ब- प्रतिसाद दिला. आता ही बी निवडणूक दोन हजार चोवीसची त्या पद्धतीने स्थानिकाला लोक स्वीकारतील म्हणून तुम्ही या पद्धतीने तिथं अ, उमेदवारी करण्याच्या विचारात आहात?
स्थानिकांना प्रेफरन्स प्रत्येक माणूस देत असतो, परंतु दोन हजार एकोणीसच्या इलेक्शनला आम्हीच राम शिंदेंना विरोध करून रोहित पवारांना या मतदारसंघात प्रोड्यूस केलं होतं किंवा त्यांना पुढं आणलं होतं. खरं तर स्थानिक म्हणून लोकांना आता परत माणूस हवा आहे असं वाटायला लागलं, कारण कधीही आमदार लोकांना मिळत नाही, आमदारांना कधी फोन केला तर तो उचलला जात नाही आणि मग लोकांना असं वाटतं की स्थानिक माणूस असला त्याच्यापर्यंत कमीत कमी आपल्याला जाता येतं. मी दोन हजार नऊला इलेक्शन लढवलं होतं स्थानिक म्हणून आणि रोज लोकात मिसळत होतो म्हणून मला लोकांनी या जामखेड तालुक्यात सव्वीस हजार आणि कर्जत तालुक्यात तीन हजार असे एकोणतीस हजारच्या वर मला मतं दिले होते आणि अपक्षात मी एक चांगल्या मताने पुढे आलेलो.